नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे काळ्या मसाल्यातली शेवग्याची शेंग. तर इथं मी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलं आहे, जिरं टाकून घेतले. अरे आता जिरे तडतडले, आले लसूणची पेस्ट टाकून घेतली. आता ते परतून घेते. आता थोडीशी हळद टाकून घेते. आता हळद पण परतून घेते. आता याच्यामध्ये शेवग्याची शेंग, आता ही पण परतून घेते. आता थोडं मीठ टाकून घेते आणि परतून घेते. आता पाणी टाकून घेते आणि आता शेंग शिजवून घेते. आता शेंग शिजते तोपर्यंत इकडे मी मसाला करून घेते. तर इथं कांदा, खोबरं मी गॅसवरती भाजून घेतलेला आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीर आता हे सगळं मिक्सरला वाटून घेते. आता कढई ठेवलेली आहे, तेल ओतून घेते. तर थोडेसे जिरे टाकून घेते. तर जिरे चांगले तडतडले, मसाला टाकून घेते, वाटण करून घेतलेला. आता मसाला चांगला भाजून घेते. आता ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेते. गरम मसाला, धने जिऱ्याची पावडर आणि घरचा कांदा लसूण मसाला. आता हे परतून घेते.
थोडं पाणी ओतून घेते. मसाला पुन्हा एकदा परतून घेते. आता याच्यामध्ये शेंग टाकून घेते. शेंग चांगली अशी शिजवून घेतली. त्याच्यात जे होतं पाणी ते सगळं ओतून घेते. थोडं पातेल्यामध्ये घेऊन ते पण खंगळून घेते. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते. आधी पण मीठ टाकलेलं आहे ना. आता मीठ एकदा मिक्स करून घेते. आता याच्यावरती झाकण ठेवू आणि एक 5 मिनटं शिजून देते. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपली शेवग्याची शेंग तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.